भारतामध्ये असं एक राज्य आहे ज्या राज्याने गरिबी संपवलेली आहे आणि ते राज्य गरिबी मुक्त झालेलं आहे. 2011मध्ये ज्या राज्यामध्ये 7% गरिबी होती ती गरिबी 2025मध्ये पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे आणि niti aayogने हे राज्य गरिबीमुक्त राज्य म्हणून घोषित केलेलं आहे. परंतु हे राज्य गरिबीमुक्त झाल्यानंतर याचं श्रेय मात्र भारतीय जनता पक्षाने घेतलेलं आहे आणि narendra modi यांच्यामुळेच हे राज्य गरिबीमुक्त झालेलं आहे असं म्हटलेलं आहे. हे राज्य आहे kerla. Kerala राज्याने 7.1% असलेली गरिबी अवघ्या 15 वर्षामध्ये संपवली. मागच्या काही वर्षामध्ये ही गरिबी केवळ 0.7% राहिलेली होती, ती देखील संपवली आणि त्यांनी टार्गेट ठेवलं होतं की 1 नोव्हेंबर 2025 रोजी केरळ राज्य हे गरिबीमुक्त करायचं आहे आणि त्यांनी ते करून दाखवलं. महाराष्ट्राची आणि केरळाची जर तुलना केली तर आपल्याला असं लक्षात येईल की महाराष्ट्राची गरिबी ही 2011मध्ये जिथे केरळाची 9% होती तिथे महाराष्ट्राची 17% होती. पण केरळाने झपाट्याने आपला विकास घडवून आणला आणि तिथली गरिबी संपवली. आता गरिबी संपवण्यासाठी नेमकं काय केलं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सुरुवातीला गरिबी म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. गरिबी म्हणजे काय, तर जे लोक स्वतःचं अन्न, वस्त्र आणि निवारा स्वतः कमवू शकत नाहीत आणि आपल्या गरजा भागवू शकत नाहीत अशा लोकांना गरिबी लोक म्हटलं जातं आणि त्यांना बिलो पॉवर्टी लाईनमध्ये टाकलं जातं आणि त्यांची जी डिपेंडन्सी असते ती सरकारवरती अवलंबून असते की सरकारने त्यांना अन्न, वस्त्र, निवारा पुरवला पाहिजे. केरळमध्ये 2011च्या जनगणनेमध्ये ही संख्या 7% होती, आता ती संख्या 0% पोहोचलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 17% होती, पण या गरिबीवरती काम करण्यामध्ये महाराष्ट्र सरकारला अपयश आलेलं आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारच्या गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम अवलंबला नाही आणि त्याच्यामुळे केरळानं हे झपाट्याने करून दाखवलेलं आहे. पण केरळाने हे केल्यानंतर narendra modi यांच्यामुळे हे kerla गरिबीमुक्त राज्य झालेलं आहे असं बोललं जात आहे. पण जर narendra modi यांच्यामुळे झालं असेल तर केरळाच का, महाराष्ट्र का नाही असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो आहे. केरळाने गरिबीमुक्त राज्य करण्यासाठी नेमकी कोणती पावलं उचलली हे खूप महत्त्वाचं आहे. केरळ सरकारने दोन क्षेत्रामध्ये महत्त्वाची गुंतवणूक केली, त्याच्यामध्ये शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य या दोन क्षेत्रामध्ये केरळ सरकारने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली, कारण या दोनच क्षेत्रावरती सध्या लोकांचा सगळ्यात जास्त पैसा खर्च केला जातो आहे. तुम्ही आपल्या स्वतःच्या कुटुंबाचं कॅल्क्युलेशन करून बघा की आपल्या स्वतःच्या कुटुंबामध्ये देखील या दोनच गोष्टीवरती सगळ्यात जास्त पैसा आपण खर्च करतो, एक तर शिक्षण आणि दुसरं म्हणजे आपलं आरोग्य. या दोन गोष्टी जर सरकारने फ्री केल्या तर आपल्या राज्यातली गरिबी देखील खूपच लवकर संपुष्टात येऊ शकते. पण आपल्याकडे शिक्षण देखील विकत घ्यावं लागतं आणि आरोग्याची सेवा देखील विकत घ्यावी लागते. केरळ सरकारने शिक्षण ही व्यवस्था पूर्णपणे मोफत केलेली आहे आणि सार्वजनिक आरोग्य देखील मोफत केलेलं आहे.
त्याच्यामुळे केरळामधल्या लोकांच्या पैशाची होणारी बचत हे ते त्यांच्या अन्न, वस्त्र आणि निवारा या गोष्टीवरती खर्च करू शकतात. महाराष्ट्राची जर तुलना आपण करून बघितली तर महाराष्ट्रामध्ये ज्युनियर KGची फीस हे 35,000 ते 1.5 लाखाच्या घरामध्ये आहे. आता जर वार्षिक ही इतकी रक्कम तुमची खर्च होत असेल तर तुमच्या अन्न, वस्त्र, निवाऱ्यासाठी तुमच्याकडे किती व्यवस्था आहे हे देखील तुम्हाला बघावं लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखीन जास्त पैसा आपला कशामध्ये खर्च होतो तर तो होतो आपल्या आरोग्यावरती. आपण ज्यावेळेस एखादं व्हायरल झालेलं आहे असं म्हणून हॉस्पिटलमध्ये जातो त्यावेळेस किमान आपल्याला 1,500 रुपये लागतात. niti aayogने गरिबीच्या रेषेखाली असलेल्या लोकांसाठी जी कॅल्क्युलेशन केलेलं आहे की त्यांना अन्न, वस्त्र आणि निवारा मिळवण्यासाठी महिन्याला किती खर्च करावा लागतो तर त्याचं कॅल्क्युलेशन आहे की 1,200 रुपये किमान. जे लोक 1,200 रुपये मिळवू शकतात ते त्यांचं स्वतःचं अन्न, वस्त्र आणि निवारा मिळवू शकतात असं niti aayogचा दावा आहे. पण त्यापेक्षा देखील कमी असलेल्या लोकसंख्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये 17% आहे. या 17% लोकांना जर गरिबीमधून मुक्त करायचं असेल तर या लोकांना देखील केरळ सरकारप्रमाणे मोफत शिक्षण, मोफत आरोग्याच्या सुविधा द्याव्या लागतील. या दोनच गोष्टी अशा आहेत ज्याच्यामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीने गुंतवणूक करू शकलो तर आपण देखील लवकरात लवकर गरिबीमुक्त होऊ शकतो. आर्थिक विषमता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती हानिकारक असते, म्हणून तिला जास्त महत्त्व द्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती जास्त काम करायला पाहिजे. पण आर्थिक विषमतेवरती आपण काम करत नाही. आपल्याकडे रोड्सवरती जास्त खर्च होतो, दुसऱ्या कुठल्या कंपन्या उभ्या करण्यामध्ये जास्त खर्च होतो आणि त्याच्यामुळे आपल्याकडची जी गरिबी आहे ही गरिबी संपुष्टात येत नाही. आता आपल्याकडे असं म्हटलं जातं आहे की रोजगार जर मिळाले तर आपली गरिबी संपुष्टात येऊ शकते, पण रोजगार मिळत नाही. पण केरळ सरकारने रोजगाराऐवजी शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य या दोन गोष्टी महत्त्वाच्या मानल्या आणि त्याच्यावरती त्यांनी जास्त खर्च केला. जर सरकारने रोजगार निर्मितीसाठी कंपन्या उभ्या केल्या तर सरकारला त्याच्यावरती जास्त खर्च करावा लागतो आणि त्याच्यामधून गरिबी निर्मूलन होत नाही. रोजगार तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये मिळाला असला तरी, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत जिथे आपण चांगल्या पद्धतीनं पैशाची बचत करू शकतो त्या गोष्टी आहेत शिक्षण आणि आरोग्य. या दोन गोष्टीमधला जर पैसा आपण बचत करू शकलो तर बराचसा पैसा आपल्याकडे शिल्लक राहू शकतो. आपण आपल्या घराचे कॅल्क्युलेशन जर करून बघितलं, एक कागद आणि एक पेन घेऊन बसा आणि वर्षभरामध्ये आपल्या शिक्षणावर झालेला खर्च, वर्षभरामध्ये आपल्या आरोग्यावर झालेला खर्च आणि इतर गोष्टीवरती झालेला जर खर्च काढून बघितला तुम्ही तर तुमचा सगळ्यात जास्त खर्च हा शिक्षणावरती आणि आरोग्यावरती झालेला तुम्हाला आढळेल. पण आपण त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही. आपण सरकारकडे याची डिमांड केली पाहिजे की आम्हाला शिक्षण मोफत द्या आणि आरोग्याच्या सुविधा पूर्णपणे 100% मोफत द्या.
पण या दोन्ही गोष्टी करण्यामध्ये आपल्याला अपयश यायला लागलेलं आहे आणि सरकारची याच्यामध्ये असलेली गुंतवणूक जी आहे ही गुंतवणूक दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. केरळ सरकारने याच्यामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक केलेली आहे आणि म्हणून ते गरिबीमुक्त राज्य झालेलं आहे. पण आता हे राज्य narendra modi यांच्यामुळे गरिबीमुक्त झालं असं म्हटलं जात आहे. जर narendra modi यांच्या योजनामुळे हे राज्य गरिबीमुक्त झालं असेल तर मग महाराष्ट्र सरकारने narendra modi यांच्या योजनेवरती काम केलं नाही का, हा खरा प्रश्न आहे. जर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल तर केंद्रातल्या सगळ्यात जास्त योजना या महाराष्ट्रामध्ये लागू व्हायला पाहिजे होत्या आणि महाराष्ट्राची गरिबी ही दूर झाली व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. केरळमध्ये कम्युनिस्टांचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, दोघांचा विरोधाभास आहे, पण तरीही केरळमध्ये जी गरिबी मुक्त झाली ती narendra मोदीमुळे झाली असं म्हटलं जातं आहे. पण हे साफ चुकीचं आहे. केरळमध्ये narendra modi यांच्या कुठल्याही योजना लागू करण्यात आलेल्या नाहीत. तुम्ही शिक्षणाचं जरी उदाहरण घेतलं तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी देखील केरळ सरकारने धुडकावून लावलेली आहे आणि त्यांनी त्यांची पॉलिसी केरळमध्ये लागू केलेली आहे. त्याच्यामुळे केंद्रातली कुठलीही योजना केरळ सरकारने लागू केलेली नाही. त्यांनी त्यांच्या योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्यामधून त्यांनी या शिक्षणाचा विकास केलेला आहे आणि सार्वजनिक आरोग्याच्या सुविधा जास्तीत जास्त लोकांना कशा देता येतील याचा विचार केलेला आहे. या योजना या मागच्या 15 वर्षामध्ये ते लोकांपर्यंत पोहोचवू शकले आणि म्हणून केरळ हे गरिबीमुक्त राज्य झालेलं आहे. इतर अनेक राज्यामध्ये गरिबीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. जर narendra मोदींच्या योजनांमध्ये एवढी ताकद असेल तर त्यांनी त्या योजना त्या त्या राज्यामध्ये जर लागू केल्या असतील तर ते राज्य गरिबीमुक्त का झाले नाही असा देखील प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे kerla हे राज्य narendra modi यांच्यामुळे गरिबीमुक्त झालेलं नाही, तर ते केरळ सरकारच्या विविध योजनांमुळे गरिबीमुक्त झालेलं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. जर narendra modi यांचा व्हिजन हे जर गरिबीमुक्त असेल तर महाराष्ट्र केरळाच्या अगोदर गरिबीमुक्त होणं गरजेचं होतं, पण ते झालं नाही. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. kerla गरिबीमुक्त झालं याच्या पाठीमागची आणखी काही कारणं असू शकतात का? आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.